मुलांना आहे ना मधल्या वेळेत सारखं असं काहीतरी खाण्याची इच्छा होती, मग ते आपल्याकडं हट्ट करतात, कुरकुरे आणून द्या, चिप्स आणून द्या, पण त्यासाठी बाहेर कसं तेल वापरलं जातं हे आपल्याला माहीत नाही. मग अशा वेळेस ते कुरकुरे किंवा चिप्स मुलांना देण्यापेक्षा असे मक्याचे दाणे घरी आणायचे आणि त्यापासून फक्त 3 ते 4 मिनिटात पॉपकॉर्न मुलांना बनवून द्यायचे. मुलं खूप आवडीने खातात. कमी मक्याच्या दाण्यामध्ये जवळजवळ तिप्पट पॉपकॉर्न तयार होतात आणि पाहू शकता अगदी बाहेरसारखे तयार झालेले आहे. तोडून देखील दाखवते, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. करण्याची प्रक्रिया ही खूपच सोपी आहे आणि फक्त 1 ते 1.5 चमचा तेलात तयार होते. रेसिपीला सुरुवात करूया. तर बाहेरसारखे पॉपकॉर्न बनवण्यासाठी इथे मी ना मक्याचे दाणे घेतलेले. पहा असे बाहेर भेटतात किराणा दुकानामध्ये 30 रुपये पावशेर या रेटने भेटतात. तर यामध्ये पावशेरमध्ये जवळजवळ तुमचे 4 वेळा पॉपकॉर्न तयार होतात. तर मी पहा एवढे दाणे घेतलेले आहे. आता आपण याचे पॉपकॉर्न बनवूया. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकर ठेवलेला आहे आपण गॅसवर गरम करण्यासाठी. आता आपल्याला ह्यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं. तर 1 ते 1.5 चमच्यापेक्षा अजिबात हे पॉपकॉर्न बनवण्यासाठी जास्त तेल लागत नाही. एवढ्याच तेलामध्ये आपले भरपूर सारे असे पॉपकॉर्न तयार होतात. तेल हलकंसं गरम झालं की आपण आहे ना यामध्ये एक छोटा चमचा जिरे मोहरी घालूयात, जेणेकरून आपल्या पॉपकॉर्नची टेस्ट अजून वाढेल. गॅस ठेवलेला आहे आपण मंद आचेवर. तर लगेच आपण ह्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घेऊया आणि त्यानंतर लगेच आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. म्हणजे 1 चमचा मी ह्यामध्ये मीठ घातलं. त्यानंतर आता हे हलवून घ्यायचं आपल्याला. गॅस मंदच ठेवायचा, नाहीतर हे सर्व करपून जाईल. घातलेलं आता एवढंच साहित्य लागणार आहे. आता लगेच आपल्याला आहे ना ह्यामध्ये मक्याचे दाणे घालून घ्यायचे. तर व्हिडिओत दिसताय एवढे जरी तुम्ही मक्याचे दाणे घेतले ना तर ह्यापासून खूप सारे पॉपकॉर्न तयार होतात, जास्तीचे पॉपकॉर्न तयार होतात, ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. मक्याचे दाणे घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मक्याच्या दाण्याला सर्व हळद आणि मीठ व्यवस्थितपणे एकसारखं लागेल. तर थोडीशी मला हळद कमी वाटली, त्यामुळे अजून मी चिमूटभर यामध्ये हळद घालून घेतली आणि परत एकदा हलवून घेतलं. तर गॅस कुठेही वाढवलेला नाहीये, कमी आचेवरच आपल्याला ही सर्व कृती करायची आहे. आता सर्व एकजीव झालेलं आहे. आता काय करायचं पहा, हे कुकरचं झाकण घ्यायचं आणि ह्यावर उलटं ठेवायचं, म्हणजे जेव्हा हे पॉपकॉर्न अशी उडायला सुरुवात होईल तेव्हा ते बाहेर यायला नको, अशा प्रकारे आपल्याला हे कुकरचं झाकण ह्यावर असं उलटं ठेवायचं आहे. गॅस मंदच आचेवर आहे. फक्त आता आहे ना 2 ते 3 मिनिटात आपले हे पॉपकॉर्न तयार होणार आहे. तुम्ही हे ना कढईत देखील करू शकता बरं का, त्यावर तुम्ही प्लेट ठेवू शकता. कढईमध्ये असं करायचं, सर्व कृती सांगितलेली आणि त्यावर प्लेट ठेवायची, तरी देखील तुमचे पॉपकॉर्न खूप छान तयार होतील. आता आहे ना तुम्ही पाहू शकता एक एक करून मक्याचे दाणे जे आहे ना ते उडायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचे पॉपकॉर्न तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही आवाज देखील ऐकू शकता. ऐकला आवाज? आता मी आवाज बंद करते, म्हणजे जो ओरिजिनल आवाज आहे तो मी बंद करते, कारण बाहेरचा देखील इथे आवाज येतो आणि स्पष्ट ऐकायला येत नाही यासाठी. तर एका साईडने तुम्ही पाहू शकता मस्त आपले ना पॉपकॉर्न तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं मी झाकण तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. तसं फक्त 3 ते 4 मिनिटात आपले हे घरच्या घरी मक्याच्या दाण्यापासून पॉपकॉर्न तयार होतात. आणि एक बाहेर उडाला आहे, तुम्हाला तो देखील मी दाखवते, ह्यामध्येच घालून देऊया परत. तर असे फक्त एकदम झटपट असे पॉपकॉर्न तुम्ही नक्की तुमच्या मुलांना बनवून देऊ शकता. आता आपले बऱ्यापैकी पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर अजून जर काही दाणे खाली राहिले असेल ना तर असं झाकण काढायचं आणि एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे खालचे जरी काही दाणे राहिले असतील ना तर ते देखील त्याचे पॉपकॉर्न तयार होतील. आणि परत आपल्याला आहे ना असं 1 मिनटं झाकण ठेवून द्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, ही सर्वात इम्पॉर्टंट टिप्स आहे इथे. गॅसची फ्लेम जर तुम्ही इथे वाढवली ना तर तुमचे पॉपकॉर्न हे खाली करपतील, म्हणजे लागले जातील. त्यामुळे पूर्ण कृती करताना गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. गॅस बंद केलाय आणि झाकण काढलंय. पाहू शकता तुम्ही किती सारे पॉपकॉर्न आपले तयार झालेले आहे. असे तर तुम्हाला समजणारच नाही किती झाले ते तयार. तर त्यासाठी मी इथे ना एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण सगळे पॉपकॉर्न काढून घेऊयात, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण दाणे केवढे घेतले होते आणि त्यापासून आपले जवळजवळ तिप्पट पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर इथे खाली पाहू शकता कुकरमध्ये फक्त आपले 4 ते 5 दाणेच राहिलेले आहे, बाकी सर्व दाण्यांचे आपले इथे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर सर्व साईडला हळद अगदी व्यवस्थितपणे लागलेली आहे आणि जवळून देखील तुम्ही पॉपकॉर्न पहा अगदी बाहेरसारखे तयार झालेले आहे. तर फक्त 30 रुपयामध्ये तुमचे एवढे पॉपकॉर्न 4 ते 5 वेळा तयार होईल. म्हणजे एक जर तसं विचार केला तर फक्त 6-7 रुपयात एवढे तुमचे पॉपकॉर्न तयार होतात बरं का. तोडून देखील दाखवलंय, अगदी बाहेरसारखी चव लागते याची. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन आलेले आहे आपल्या चॅनेलवर त्यांनी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.